थांबा भावांनो, व्हिडिओ पूर्ण बघा. हे नवीन टेक्नॉलॉजीचं मशीन आहे. हे बोरवेलमधून मोटार लिफ्टिंग करण्याचं काम करतं. खूप सोपं मशीन आहे. अगदी टू व्हीलरला तुम्ही इझी कुठं पण घेऊन जाऊ शकता. दोन माणसं ऑपरेट करू शकता. व्हिडिओ पूर्ण बघा. बघू शकता दोन माणसं किती इझीमध्ये मशीन स्टँड करायला लागलेत. बघू, आपले आता मशीन स्टँड झालेली आहे. बघू शकता, मशीन पूर्णपणे नीट केलेली आहे त्यांनी दोघांनी. खूप सोप्या पद्धतीनं सेंटर काढायला, चालवायला दोघांना इझी चालवायला येते. बघू शकता, यातून मशीन फोल्ड झालेली, ते मशीन बाहेर काढायला चाललेलं आहे. बघू शकता, खूप सोपं आहे, अवघड नाही काय. तुम्ही नवीन जरी मशीन घेऊन गेला, इझी चालवायला शिकाल, त्यात काय प्रॉब्लेम नाही. त्यात पिन घालून ते हँडल रिटर्न सोडला की त्याच्यावरचा लोड कमी होतो. बघू शकता, आपण पहिली पाईप काढायला चालू केलेली आहे. बऱ्याच जणांचा प्रश्न आहे, क्लॅम्पची पाईप कशी काढता? बघू शकता, आम्ही क्लॅम्पची पाईप काढलेली आहे. नवीन टेक्नॉलॉजीचं मशीन आहे. तुम्ही याला मोटर पण बसवू शकता आणि हँडलवर पण वापरू शकता. टू इन वन मशीन आहे. सुयोग ऍग्रो इंजीनियरिंग पंढरपूर. तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघायचे असतील तर सुयोग ॲग्रोला फॉलो करा, लाईक करा, कमेंट करा. आमच्याकडे सर्व प्रकारचे बोरेल मोटार लिफ्टिंग मशीन मिळतील. धन्यवाद.